Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम टू पॉईंट झिरो विशेष आरोग्य तपासणी मोहीम जिल्ह्यात एक ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवण्यात येत असून या मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातील शून्य ते अठरा वयोगटातील मुलांची आरोग्य तपासणी करण्यात येत आहे. जिल्ह्यात राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांच्या सहकार्याने मुलांची आरोग्य तपासणी मोहीमची सुरुवात करण्यात आली. सदर मोहिमेचे उद्घाटन राज्यस्तरावरून उपमुख्यमंत्री अजित पवार, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या उपस्थितीत करण्यात आले. सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री यांच्या संकल्पनेतून राज्यातील शून्य ते अठरा वर्षांपर्यंतची बालके तसेच किशोरवयीन मुलामुलींच्या सर्वांगीण आरोग्य तपासणीसाठी सार्वजनिक आरोग्य विभाग, एकात्मिक बाल विकास विभाग, शिक्षण विभाग, आदिवासी विभाग, नगर विकास विभाग यांच्या समन्वयाने मोहीम जिल्हाभर राबवण्याचे निश्चित करण्यात आले आहे. सदर मोहिमेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत चार हजार सातशे चोपन्न अंगणवाडी व चार हजार नव्याण्णव शाळेतील बालकांची आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील शून्य ते अठरा वर्षापर्यंतच्या बालकांची, किशोरवयीन मुलामुलींची प्राथमिक आरोग्य तपासणी करणे, आजारी आढळलेल्या बालकांवर त्वरित उपचार करणे, गरजू आजारी बालकांना संदर्भ सेवा देऊन उपचार करणे हे या मोहिमेचे उद्दिष्ट असल्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने यांनी सांगितले.